ठाणे महानगरपालिकेच्या दोन हजार पंधरा सोळाच्या बजेटमध्ये आगरी भवनाची तरतूद, पण दोन हजार सतरा उजाडला तरी अजून एकही वीट लागली नाही. वसई, भिवंडी, ठाण्यातील पारंपरिक रेती व्यवसायावर बंदी. बंदी घालताना सरकारने स्थानिकांच्या रोजगाराचा विचार केला नाही. इतरांनी व माध्यमांनीही दखल घेतली नाही, कारण आमचा माणूस उपाशी राहतो पण आत्महत्या करीत नाही. कल्याण डोंबिवली एम I D सीच्या कंपन्यांमध्ये ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार मिळण्याची तरतूद असताना देखील बनावट कारणे देत नोकरी नाही. पाच टक्के असलेल्या जनसमुदायासाठी मीरा भाईंदर महानगरपालिकेत त्यांच्या सणानिमित्त आठवडाभर आपल्या मासेमारी आणि विक्रीवर बंदी. नवी मुंबईमधील आपली घरं अनधिकृत ठरवून शासन प्रशासनाची रोजच्या रोज कारवाई. स्थानिकांच्या जमिनीवर विकासाच्या नावाखाली भूसंपादित करून प्रकल्पग्रस्त केले. प्रकल्पग्रस्तांचा मोबदला गेले कित्येक वर्ष रखडून ठेवलाय. आपल्या जमिनीवर बांधलेल्या शाळा कॉलेजेसमध्ये बाहेरच्यांना आरक्षण आणि आपल्याला ऍडमिशन नाही. बास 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 झालं. आता उठा, पेटा आगरी कोळ्यांनो, चला आंदोलनाला.
ऐक वीरा नमन, दिबा पाटील नमन. तुमच्यामुळे जगतो ताठ मानेन, आगरी कोळ्यांचा जय घोष. शेताना नागरात खेळलो खाऱ्या पाण्यात, ही सागर पुत्राची जात हाय भूमिपुत्राची बात. शेताना नागरात खेळलो खाऱ्या पाण्यात, ही सागर पुत्राची जात हाय भूमिपुत्राची बात. हा मनाचा र राजा आगरी कोळी नाही सहन करणार सरकारची र बोली. चला र आंदोलनाला, चला र आंदोलनाला, चला र आंदोलनाला. हा पेटला र हा जागला र संस्कृती टिकवाला. चला र आंदोलनाला, चला र आंदोलनाला, चला र.
झाला क गावठांचा विस्तार, आपल्याच घरावना आपला अधिकार.
झाला ग गावठाणचा विस्तार, आपल्या घरावर आपला अधिकार.
आपल्या जमिनीवर बांधल्यान कॉलेज शाळा, त्यांना ऍडमिशन नाही आपले पोराला.
त्यांना ऍडमिशन नाही आपले पोराला.
नका लावू त्याला पेटाला, हा आगरी कोळी नाही सहन करणार सरकारची राबोली. चला र
आंदोलनाला, आंदोलनाला, आंदोलनाला.
चला र चला र हा पेटला र, हा जागला र, संस्कृती टिकवाला. चला र
आंदोलनाला, आंदोलनाला,
चला र चला र, चला र
आंदोलनाला.